अतिवृष्टीग्रस्तांसाठी टंचाईच्या सर्व सवलती लागू करणार, मुख्यमंत्र्यांचा पुनरुच्चार. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात मदत पोहोचण्याचीही हमी.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण 10 निर्णय घेण्यात आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गतवर्षीच्या सप्टेंबरपेक्षा यंदा महिन्यामध्ये 48% जास्त पाऊस झालेला आहे. चारही महिन्यांमध्ये सरासरीचा विचार करता छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये सर्वाधिक 139% पावसाची नोंद करण्यात आली. अजूनसुद्धा शिवारामध्ये पाणी साचलेले आहे. खचून जाऊ नका, सरकार तुमच्या पाठीशी आहे. उपमुख्यमंत्री पवारांनी दिला धीर. दिवाळीपूर्वीच नुकसान भरपाई खात्यावरती जमा होणार. अतिवृष्टीच्या अनुदानासाठी कार्यकर्त्यांची लुडबुड होत असून तहसीलमध्ये गर्दी होते. खरे बाधित लाभार्थी वंचित राहण्याची भीती. कामगार कार्यालयामध्ये एजंटचा सुळसुळाट वाढल्याने खरे लाभार्थी वंचित राहत आहे. अनुदान घेणारे आता चौकशीच्या रडारवरती. ऑनलाईनमुळे बोगसगिरी वाढली. ज्येष्ठ नागरिकांसाठी 585 रुपयांमध्ये राज्यभर प्रवास मिळणार आहे. अमृत ज्येष्ठ नागरिक योजनेअंतर्गत ST महामंडळाची ही नवी सुविधा सुरू करण्यात आलेली आहे. यामध्ये आवश्यक कागदपत्रांची काय गरज भासणार आहे बघा. 75 वर्षावरील सर्व नागरिकांना स्मार्ट कार्डसाठी आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा इतर सरकारी फोटो ID आवश्यक लागणार आहे. आपत्तीग्रस्तांना घरकुलासह नुकसान भरपाई देण्याची करण्यात येते मागणी. छावा संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी यांना देण्यात आले निवेदन. सवलतीच्या अभय योजनेस 15 दिवसांची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. 39,000 नागरिकांना मिळाली 39 कोटी रुपयांची सवलत. महिनाभरामध्ये 85 कोटी टॅक्स जमा होणार. दिंडोरीमध्ये 3,364 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झालेले आहे. 146 गावांमधील 2,810 शेतकऱ्यांना पावसाचा फटका बसलेला असून परतीच्या पावसाने शेती पूर्णतः उद्ध्वस्त झालेली आहे. मंगेश साबळेंची प्रकृती खालावली. सिल्लोडचे आमरण उपोषण चौथ्या दिवशी सुद्धा सुरूच असून विविध संघटनांचा पाठिंबा मिळत आहे. 3.5 लाख हेक्टरवरील पिके बाधित झालेली असून जालना जिल्ह्यामध्ये 53,000 हेक्टरवरील पंचनामे पूर्ण करण्यात आले. मदतीकडे आता सगळ्यांचे लागले डोळे. ऊसाचा गोडवा कडवटच, कारखानदारांकडे थकले 36 कोटी रुपये, जिल्हा प्रशासनाचे होते दुर्लक्ष. भोकरदन तालुक्यामध्ये 62,000 हेक्टर क्षेत्र बाधित झालेले असून नुकसान भरपाईकडे आता शेतकऱ्यांचे लक्ष लागून आहे. बाधित शेतकऱ्यांना लाभ मिळवून देण्यासाठी जिल्हाधिकारी बांधावरती पोहोचले. भोकर तालुका जिल्हाधिकारी राहुल कारडे यांच्या देखरेखीमध्ये पीक कापणी प्रयोग करण्यात आला. पूर्णा परिसरामध्ये अतिवृष्टीत पिसलेल्या सोयाबीन पिकांची दयनीय अवस्था झालेली आहे. शासनाच्या तटपुंज अनुदानामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांसाठी ग्रामस्थांची गांधीगिरी, रिकाम्या खुर्चीला पुष्पहार अर्पण करून रिक्त पदे भरण्याची मागणी.
दसऱ्याच्या शुभमुहूर्तावरती बाजारपेठेला 500 कोटींचे तोरण. जीएसटी कमी झाल्याने खरेदी उत्सव, मात्र अतिवृष्टीमुळे ग्रामीण ग्राहकांना फटका बसला. पीक विम्याचा लाभ न दिल्यामुळे खंडपीठाने मागविला खुलासा. 17 लाख फक्त 20,000 जणांना दिला लाभ. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी नाम फाउंडेशन सरसावली. 1000 किराणा किटचे वाटप करण्यात आले. हिंमत सोडू नका, नाना पाटेकर, मकरंद अनासपुरे यांचे आवाहन. शनिवारी एकाच वेळी मिळणार 10,309 जणांना सरकारी नोकरी. यामध्ये 5,187 अनुकंपा उमेदवार, मुख्यमंत्र्यांचा पुढाकार. शेतकरी, व्यापारी, विद्यार्थ्यांना सरसकट मदत द्या, राष्ट्रवादीची मागणी. आमदारांचे साकडे, जिल्हाधिकारी यांना देण्यात आले निवेदन. केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांसाठी दुजाभाव केला जातोय, आमदार रोहित पवार यांची टीका. 50,000 रुपये भरपाई देण्याची करण्यात आली मागणी. उमरे परिसरामध्ये पंचनामे झालेले असून आता भरपाई कधी मिळणार, सरकारच्या मदतीकडे शेतकऱ्यांचे लागले लक्ष. ऑनलाईन झेरॉक्स सेंटरमध्ये शेतकऱ्यांची गर्दी झालेली असून पीक पंचनामे कागदपत्रांच्या पूर्ततेसाठी तहसीलमध्ये गर्दी केली जाते. ओला दुष्काळ जाहीर करा, जरांगे पाटील म्हणाले, अन्यथा निवडणुका घेऊ देणार नाही. नारायणगड येथील सभेमध्ये त्यांनी इशारा दिला. यावेळी त्यांनी काही मागण्या केल्या आहेत, तर त्या मागण्या काय आहेत बघा. ओला दुष्काळ जाहीर करा, 70,000 रुपये हेक्टरी द्यायचे, नदीच्या कडेची शेती वाहून गेली त्यांना 1,30,000 रुपयांची मदत द्यावी, संपूर्ण कर्जमाफी विदर्भामधील मराठवाडा, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र आणि उर्वरित महाराष्ट्रामधील शेतकऱ्याने गेली तर त्यांच्या कुटुंबाला शासकीय नोकरी सरकारने द्यावी, शेतमालाला हमीभाव द्यायचा, त्याशिवाय आंदोलन थांबणार नाही, शेतीला नोकरीचा दर्जा द्या, जो 10 एकराच्या आतला शेती करेल त्याला 10,000 रुपये महिन्याला द्या, त्या पगारामुळे मुलं शेतामध्ये काम तरी करतील, शेती विकायची नाही. तसेच पीक विम्याला सरकारने 3 ट्रिगर बसवलेले आहेत, ते उठवायलाच पाहिजे, पीक विमा सुद्धा द्यायला पाहिजे, अशा प्रकारच्या मागण्या त्यांनी यावेळी केल्या. हिंदुत्वाचे ढोंग आणि देशभक्तीचे सोंग करू नका, उद्धव ठाकरेंचा भाजपाला इशारा. लुटलेल्या मुंबईवरती श्वेतपत्रिका काढणार, तसेच आता स्थानिक संस्थांवरती महायुतीचा भगवा फडकवा, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची हाक. ठाकरेमुळे मराठी माणूस मुंबई बाहेर गेला, असे ते यावेळी म्हणाले. अतिवृष्टी साखर उद्योगाला ठरणार कृपादृष्टी. कारखान्याची यंदाच्या गळतीची तयारी सुरू करण्यात आलेली आहे. ऊसाच्या पळवापळवीवर सुद्धा होणार परिणाम. कर्जावरील व्याजदरामध्ये कोणतेही बदल होणार नाही, रेपो दर राहणार जैसे ते, आरबीआयचे पतधोरण जाहीर करणार. पूरस्थितीमुळे एसटीची 10% भाडेवाढ रद्द करण्यात आलेली आहे. सर्वसामान्य प्रवाशांना मोठा दिलासा मिळाला. राज्यातील दुकाने, हॉटेल्स, मॉल आता 24 तास सुरू राहणार. राज्य शासनाचे परिपत्रक जारी करण्यात आलेले आहे. यामध्ये काय वगळण्यात आलेले आहे बघा. दारू दुकाने, बार, परमिट रूम, हुक्का पार्लर, डिस्कोस्तेन यांना वगळण्यात आलेले आहे. बाजरी पिकाचे पेरणी क्षेत्र घटलेले असून पण उत्पादन मात्र वाढलेले आहे. शेतकऱ्यांचा कल हा मक्का, कांदा, ऊस पिकांकडे वाढलेला आहे. ऑगस्ट सप्टेंबरचा फटका नजरअंदाज पैसेवारी 46.53 रुपये. बीड जिल्ह्यामध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थितीचे मिळत आहेत संकेत. आष्टी पटोद्यामध्ये सर्वाधिक नुकसान झालेले आहे.
हिंगोली जिल्ह्यामध्ये पिके वाहून गेली, 200 कोटींच्या मालमत्तेवर सुद्धा फेरले पाणी. अतिवृष्टी भरपाईसाठी मोठ्या निधींची आवश्यकता. शेतकऱ्याच्या नावावरती परस्पर पीक कर्ज उचलले, ननदच्या शेतकऱ्याचे सहाय्यक निबंधकाकडे तक्रार. 4,53,000 नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची eKYC रखडलेली असून नांदेड जिल्ह्यामध्ये सर्व्हर ठप्प झालेले आहे. eKYC करण्यासाठी शेतकऱ्यांच्या पहाटेपासून सेतू केंद्राबाहेर रांगा लागल्या. बॅकवॉटरचा तडाखा, शेतकऱ्यांच्या स्वप्नांचा झाला चुराडा. 15 गावांना बसला बॅकवॉटरचा फटका. नशिबाने पीक बहरले, अतिवृष्टीने क्षणार्धामध्ये हिरावले, जगायचे तरी कसे? बिलोली तालुक्यामध्ये काळ्या मातीकडे पाहण्याची शेतकऱ्यांवरती आली वेळ, मदतीची आहे शेतकऱ्यांना प्रतीक्षा. कंधारला 50 कोटी रुपयांचा निधी, 67,000 शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वीच मिळणार मोठा दिलासा. धाराशिव जिल्ह्यामध्ये आपले सरकार केंद्रासाठी जीवघेणी स्पर्धा होते. 2615 अर्ज दाखल करण्यात आले. यामध्ये 5 तरुणांपैकी एकालाच मिळणार संधी. सरकार शेतकऱ्यांना वाऱ्यावरती सोडणार नाही. कळंब परिसरामधील पूरग्रस्तांशी एकनाथ शिंदे यांचा थेट व्हिडिओवरती संवाद करण्यात आला. नागरिकांना दिलासा, शेतकरी मात्र निकषाच्या कचाट्यामध्ये. अतिवृष्टी मदतीवरून भूममध्ये असंतोष निर्माण. 26 जनावरांसाठी 9,57,000 रुपयांचे वितरण करण्यात येणार. परभणी जिल्ह्याची खरीप नजर पीक पैसेवारी आली 50च्या आतमध्ये, सर्वात कमी परभणी तालुक्याची आणेवारी. कसली दिवाळी आणि कसला दसरा, निसर्ग कोपलाय, खचलेल्या शेतकऱ्यांची स्थिती, प्रशासनाच्या मदतीकडे लागले लक्ष. ऐन सणासुदीच्या काळामध्ये आलेल्या संकटाने शेतकरी खचला. सेलू परिसरामध्ये ओल्या दुष्काळाची दाहकता, 40,000 हेक्टरवरील पिके उद्ध्वस्त झालेली असून पहिल्यामध्ये 22 तर दुसऱ्यामध्ये 20,000 हेक्टर बाधित झाले. आशा स्वयंसेविकांना शासन दरबारी ना मान मिळत आहे ना धन मिळत आहे, कामावरती आता बहिष्कार करण्यात आला. हजारो एकरामधील पीक गारद झालेले असून सप्टेंबरमधील अतिवृष्टीचा तडाखा बसलेला आहे. प्राथमिक अहवाल विभागीय कृषी सहसंचालकाकडे सादर करण्यात आला. गुगलच्या मदतीने कुंभमेळ्याच्या गर्दीवरती नियंत्रण ठेवता येणार. तब्बल 2,500 CCTV कॅमेरे ठेवणार वॉच. हप्ता न भरल्यास फोन होईल डिजिटल लॉक. प्रस्तावाचा RBIकडून विचार सुरू करण्यात आलेला आहे. UPI व्यवहारावरती कोणतेही शुल्क लागणार नाही. अमेरिकन टॅरिफच्या निर्यातीवरती होणार आता परिणाम. बचत खात्यासाठी आता मोबाईल बँकिंग, इंटरनेट बँकिंगसारख्या डिजिटल सुविधाही लवकरच मिळणार. दुष्काळ जाहीर करण्यास उशीर का करताय, खुलासा करा. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आली मागणी. ST आरक्षणासाठी सकल धनगर समाज रस्त्यावरती उतरला. मूर्तिजापूर तालुक्यामध्ये ठिकठिकाणी रास्ता रोको आंदोलन, राज्य सरकारला देण्यात आला इशारा. तत्कालीन उपमुख्यमंत्र्यांच्या स्थगितीनंतर सुद्धा वान धरणामध्ये बिगर सिंचन आरक्षणे कशी, प्रकाश भारसाकळे यांचा संतप्त सवाल.
बुलढाणा जिल्ह्यामधील पाटबंधाऱ्याच्या दुरुस्ती कामासाठी 142 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला. केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांचा पुढाकार. सिंदखेड राजा तालुक्यातील शेतकऱ्यांचे अतिवृष्टीमुळे दिवाळे निघाले. आता दिवाळी साजरी होणार तरी कशी? नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचा आक्रोश. शासनाच्या मदतीची सर्वांना आस असून दिवाळीपूर्वी मदत देण्याची सर्वांची मागणी होते. पीक नुकसानीवरती शिक्कामोर्तब. 793 गावांची हंगामी पैसेवारी 47 पैसे. आता सुधारित पैसेवारीकडे राहणार लक्ष. सर्वात कमी मंगरुळपीर तालुक्याची पैसेवारी. वाशिम जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना हेक्टरी 8,500 नव्हे तर 50,000 रुपयांची मदत द्या, शेतकऱ्यांकडून केली जाते मागणी. जळगाव जिल्ह्यामध्ये पुराने वाहून गेले दिव्यांग शेतकऱ्यांचे पीक, मदत अभावी दुहेरी संकटाचा झाला धनी. जळगाव जिल्ह्यामध्ये पुन्हा परतीचा पाऊस हजेरी लावणार. 4 ऑक्टोबरपासून पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. जिल्ह्यासाठी पुन्हा येलो अलर्ट जारी. एसटीचे लोकेशन मोबाईलवरती समजणार. दसऱ्याच्या मुहूर्तावरती ॲप्लिकेशनचे लोकार्पण करण्यात आले. परिवहन महामंडळाचा उपक्रम. पेट्रोल डिझेल स्वस्त होणार. कच्च्या तेलाच्या दरामध्ये मोठी घसरण. स्वस्त रशियन तेल खासगी कंपन्यांसाठी ठरेल सोन्याची खाण. खेडा तालुक्यामध्ये अतिवृष्टीने 25 कोटी रुपयांच्या नुकसानीचा अंदाज लावण्यात आलेला आहे. पंचनाम्याचे आदेश देण्यात आलेले असून पालकमंत्र्यांनी केली पाहणी. नंदुरबार जिल्ह्यामध्ये केळीचे भाव कोसळले. उत्पादक शेतकरी सोलून निघाले. अतिवृष्टीमुळे जिल्ह्यामध्ये नुकसान झालेले असून व्यापाऱ्यांनी केळीचे दर कमी केल्याने शेतकरी वर्ग तीव्र नाराज. तळोदा तालुक्यातील 8 पाड्यांचा गावठाण योजनेअंतर्गत प्रस्ताव दाखल करण्यात आला. ग्रामस्थांना विकासाची आस. वरिष्ठ प्रशासनाने तातडीने ठोस कार्यवाही करण्याची अपेक्षा. पुणे जिल्ह्यामध्ये सरासरीच्या 98% पाऊस झालेला आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये 25% कमी पाऊस झाला. मावळामध्ये दुप्पट. जून ते सप्टेंबर महिन्याच्या कालावधीमध्ये जिल्ह्यात 862 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत नाही. अहवालाला दिवाळी उजळण्याची शक्यता. अतिवृष्टी अहवाल मदत व पुनर्वसन विभागाकडे दिल्यानंतर मदतीसाठीचा शासन निर्णय जारी करण्यात येणार. काल दसऱ्याच्या मुहूर्तावरती आली सोन्याला झळाळी. बाजारामध्ये पसरले चैतन्य. 3.5 मुहूर्ताची संधी. चारचाकी दुचाकीसह इलेक्ट्रॉनिक बाजारामध्ये कोट्यावधी रुपयांची उलाढाल झाली. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.